शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डिसेंट फाउंडेशन पुणे, ग्रामपंचायत मांजरवाडी व प्राथमिक आरोग्य उपकेंद्र मांजरवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं मांजरवाडी येथील पांडुरंग मुळे सांस्कृतिक सभागृहामध्ये नवरात्र उत्सवानिमित्त खास महिलांसाठी मोफत आस्था ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी व जनजागृती शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी दोनशे सत्तावीस महिलांची कॅन्सरपूर्व तपासणी करण्यात आली. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ यांनी कॅन्सरची लक्षणे आणि कॅन्सर होऊ नये म्हणून घ्यायची काळजी या विषयावर मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर कॅन्सर हा पहिल्या दुसऱ्या अवस्थेत असेल तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो, परंतु तोच जर तिसऱ्या चौथ्या अवस्थेत गेल्यास रुग्ण दगावण्याची शक्यता असते. म्हणून महिलांनी न लाजता न घाबरता आपली तपासणी करून घ्या असं आवाहन डॉक्टर अमेय डोके यांनी महिलांना केलं. ही तपासणी करण्यासाठी एका महिलेला अडीच हजार रुपये खर्च येतो, परंतु डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून ही तपासणी पूर्णपणे मोफत केली जाते. आतापर्यंत दीड वर्षात दोन हजारपेक्षा जास्त महिलांची तपासणी करण्यात आली असून पाच शस्त्रक्रिया मोफत केल्या आहेत. आता संस्थेकडे तीन मशीन उपलब्ध असून संपूर्ण जुन्नर तालुक्यातील महिलांची मोफत कॅन्सरपूर्व तपासणी करण्याचा डिसेंट फाउंडेशनचा मानस असल्याचे संस्थेचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी सांगितलं. यावेळी महिलांचे बीपी, शुगर, हिमोग्लोबिन व रक्तातील विविध तपासण्या देखील करण्यात आल्या. तसेच सत्तर वर्षांपुढील ज्येष्ठ नागरिकांची वय वंदना योजनेअंतर्गत नावनोंदणी करण्यात आली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, डिसेंट फाउंडेशनचे संचालक आदिनाथ चव्हाण, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र मांजरवाडीच्या समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर मोनाली बांडे, चंद्रकांत मुळे, श्रीपत मुळे गुरुजी, अनिल नेहरकर, रमेश मुळे, किरण थोरात, तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे, मंजुरी भोर, आरोग्यमित्र प्राजक्त ताजने, ओंकार वाघ, परिचारिका, आशा सेविका महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपसरपंच संतोष मोरे यांनी केले, तर आभार सरपंच सारिका गायकवाड यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, मांजरवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.